केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे डॉक्टरांच्या प्रलंबित 5 मागण्यांसाठी मार्ड संघटनेकडून बेमुदत संप. मिरज शासकीय रुग्णालय येथे डॉक्टरांनी काळ्या फिती बांधून सरकारचा तीव्र निषेध केला. कलकत्ता येथे महिला डॉक्टरवर अमानुष अत्याचार करून खून केल्याप्रकरणी मार्ड संघटना आक्रमक झाली असून संघटनेनं बेमुदत संप पुकारला आहे. आज मिरज शासकीय रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय येथे डॉक्टरांनी काळ्या फिती बांधून जोरदार घोषणाबाजी करून केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. केंद्रीय प्राधिकरणाकडून या गुन्ह्याचा तात्काळ निष्पक्ष आणि पारदर्शक तपास, आंदोलन करणाऱ्या आमच्या सहकाऱ्यांवर पोलिसांनी अत्याचार करू नये. केंद्रीय आरोग्य सेवांच्या अंमलबजावणीला गती देण्यासाठी तज्ज्ञ समितीची स्थापना, संरक्षण कायदा, पूर्णपणे कार्यरत CCTV आणि सुसज्ज रक्षकांसह सुरक्षा उपायांमध्ये सुधारणा करणे, निवासी डॉक्टरांना दर्जेदार वसतिगृह आणि कॉल रूम्स उपलब्ध करून देणे, डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी 5 मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत डॉक्टरांनी संप सुरू ठेवण्याचा इशारा दिलेला आहे. रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी अत्यावश्यक सेवा उपलब्ध असून डॉक्टरांनी आंदोलन करत अधिष्ठाता डॉक्टर गुरव यांना निवेदन दिलं. यावेळी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर आमोद भडभडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
माझं नाव doctor Amod Bhadbhade, Maharashtra association of resident doctors Miraj आणि SANGLI शाखेचा मी अध्यक्ष आहे. 3 दिवसापूर्वी RG Kar medical college, Calcutta, West Bengal येथील सेकंड इयरच्या महिला डॉक्टरवर, जी पल्मनरी मेडिसिन या डिपार्टमेंटची होती, तिच्यावर जी हिंसक घटना झाली आणि जे अमानवीय कृत्य झालं, बलात्कार आणि खूनचं, त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत. माझ्यासोबत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरजचे निवासी डॉक्टर, इंटर्न आणि UGचे MBBS students आहेत. आम्ही आजपासून इनडेफिनाईट स्ट्राईक पुकारतोय. इनडेफिनाईट स्ट्राईकचं कारण असं आहे की एक दिवसापूर्वी आम्ही 5 मागण्या सरकारकडे दिल्या होत्या, केंद्र सरकारकडे आणि राज्य सरकारकडे. पहिली मागणी म्हणजे जे हे प्रकरण झालं आहे त्याला एका सेंट्रल ट्रान्सपरंट एजन्सीला म्हणजे CBIला पूर्णपणे इन्व्हेस्टिगेशन सोपवण्यासाठी आम्ही ती एक मागणी केली होती. दुसरी मागणी अशी होती की सेंट्रल हेल्थकेअर प्रोटेक्शन ॲक्ट हे जे डॉक्टरांकरिताचं संपूर्ण राष्ट्रामध्ये डॉक्टरांच्यासाठी किंवा मेडिकल वर्कर्ससाठी एक सुरक्षा अश्योर करणारं जे एक बिल आहे ते आम्हाला केंद्र सरकारने रिटर्न स्वरूपात त्याचा अश्युरन्स द्यावा अशी आमची एक मागणी होती. आणि तिसरी मागणी केंद्र सरकारला आणि राज्य सरकार या दोघांना अशी आहे की आम्हाला आमच्या ठिकाणी, आमच्या हॉस्पिटल्समध्ये, आमच्या वॉर्ड्समध्ये, आमच्या ऑन कॉल रूम्समध्ये सुरक्षा आणि कन्व्हिनियंट आणि एकदम डिझायरेबल अशी सर्व्हिस देण्यासाठी आम्हाला फॅसिलिटीज उपलब्ध करून त्यांनी द्याव्यात. कारण सगळ्यात दुर्दैवी ही गोष्ट होती की जेव्हा ही घटना झाली ती घटना हॉस्पिटलच्या अंतर्गतच झाली, हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये झाली, कॅम्पसमध्ये झाली. जिकडे महिला डॉक्टरला सगळ्यात जास्त सुरक्षित वाटायला पाहिजे होतं तिकडेच हा हादसा झाला. तर असं पुन्हा संपूर्ण राष्ट्रात कुठल्याही ठिकाणी व्हायला नको, हीच आमची एक कळकळीची विनंती आहे केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला. यासाठी जोपर्यंत आमच्या ह्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही हा संप चालू ठेवणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.